आता बऱ्याच जणांच्या वेगवेगळ्या कमेंट येतील, बघू कोणाची कमेंट कशी आहे आणि कोण ओरिजिनल शेतकरी आहे का ते सांगू शकतो फक्त. हे बघा मित्रांनो, हे एक फळ तुम्हाला मी एक फळाचा व्हिडिओ दाखवतो, फोटो दाखवतो. मोठं फळ घेतो. हां हां, हे बघा, हे मोठं फळ आहे. आता दुसरं फळ दाखवतो, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक आहे. हे बघा, हे आहे, हे आहे. हे बघा, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक आहे ते सांगा. हे बघा, इकडे भरपूर आहे माल आहे याला. इकडे पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, आणि हे बघा इकडे एक. हे बघा, हे आणि तुम्हाला ते दुसरं दाखवलं ते बघा.
काय म्हणतात ते? साधी साधी म्हणजे काय मराठीतून सांगा भाऊ, मला काही कळणार नाही म्हणजे इंग्लिशमधून. मी प्रश्न विचारला का ह्या झाडात हे फळ दाखवतो तुम्हाला, डबल फळ दाखवतो. हे बघा, हे बघा, हे लय मोठं फळ आहे. हां, हे आणि चला दुसरीकडे दाखवतो. पण कमेंट करा मला मराठीतून कमेंट करा भावांनो, ती कमेंट मला कळलीच नाही ती मी काय म्हटलं ते. हे बघा, ते दुसरं झाड दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे फळ, हे बघितलं का? आणि हे फळ, हे बघा. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या फळाला सुद्धा तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा. बघू ओरिजिनल शेतकरी सांगू शकतात का ते. आपल्याला शेतकऱ्याकडूनच यापेक्षा आहे का ते याचं उत्तर देऊ शकतात. कोणाला पाहिजे असेल तर आपण त्याला देऊ शकतो, घरपोच देऊ शकतो. कोणाला लागत असेल तर आपण देऊ शकतो त्यांना. हे आता या 8 दिवसांनी पिकणार आहे. खूप मोठले आहेत. साधी ही आता भाऊ मला साधी कळतच नाही म्हणून मी डबल विचारलं. मोसंबीमध्ये हे लावले ते झाडं, अजून काही आपला माल तुटून गेला नाही. तर दुसऱ्या विषयाकडे वळू आता. मोसंबी जे जे कमेंट आली आहे साधी, म्हणजे मला नाही समजलं तुम्ही साधी दोघांनी कमेंट केली हे साधी साधी साई सीताफळ नेमकी काय कमेंट केली आहे ती कमेंटच कळा ना मला. दोघांनी केली पण ती कमेंट मला ते म्हणून सांगितलं तुम्हाला.
नक्की कमेंट करून सांगा, मराठीतून कमेंट करून सांगा की हे फळाचं नाव काय. दोघांना कमेंट केल्या पण ती मला समजलं नाही. साधीची काय ती कळत नाही मला. पण याच्यात आणि याच्यात दुसरं म्हणजे नेमकी हाय काय कमेंट. तर भावांनो, हे दाती आहे, ही एक आहे आणि ही एक आहे, असे भरपूर आहे आपल्याकडं. पण कमेंट काय टाकली ती कमेंटच कळतं कळलं मला. तुम्ही काय कमेंट टाकली ना, डबल सांगतो का ह्या झाडामध्ये आणि ह्या झाडामध्ये हे झाड हे कोणतं फळ आहे बघून घ्या डबल. आणि हे फळ कोणतं आहे बघू आता, कोणता शेतकरी ओरिजिनल शेतकरी सांगू शकतो. हे बघा, डबल फूट दाखवतो. माल भरपूर लागला आहे, बघू कोणाला माहीत आहे ते. आता हे तर तुम्हाला माहीतच आहे मोसंबी. मोसंबीचा फोटो मी व्हिडिओ मी नम दाखवतो की कोणाची जर मोसंबी राहिले का अजून. आता नक्की कमेंट करून सांगा. आता सगळ्यांनी व्हिडिओ बघितलेला आहे माझ्यावाला, फक्त कमेंट करून सांगा. ते दोघांनी कमेंट केली पण ती इंग्लिशमधून आहे, ती समजा ना काय टाकली. भरपूर माल याला, फळ भरपूर लागलं आहे, फक्त कमेंट करत नाही इंग्लिशमधून. हे बघा, भरपूर फळ लागलं आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी सुद्धा घेऊन जा शेतामधून, काहीच अडचण नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मोसंबीचे रोपंसुद्धा आहे विक्रीसाठी. कोणाला पाहिजे असेल तरी घेऊन जाऊ शकता योग्य दरात. हे बघा, मोसंबीचे रोप आहे आपल्याकडे. असे फळ आहे मोसंबीचे आपले. झाड खूप मोठं आहे. साधी साईज. ती कमेंट काय केली ती समजा नाही. SSAID काय कमेंट? सांगा बरं, या फळाचं नाव काय? फटफट सांगा. सांगा फटाफटा.
ठीक आहे.